स्त्रीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन एका स्त्रीला आपल्या वासनेची शिकार करू पाहणारी व्यक्ती कोण आहेस तू?
तनुकुलात ज्याचा जन्म झाला तोच चंड दानव.
दानवेश्वर चंड. स्त्री म्हणजे काचेचं भांड होय.
त्याचा विचार
एकदा का फुटला त्याला तडा गेला की पुन्हा ते कधीही साधलं जात नाही. सांग, कोण असा तुझा अपराध या स्त्रीला केला म्हणून तिच्या शीलभ्रष्टतेसाठी तुझे हात तू प्रसरवतोय?
जर का ते काचेचं भांड उपयोगी येत नसेल तर ठेवून तरी त्याचा काय उपयोग आहे?
काचेच्या भांड्याचं मोल ज्याला कळतं आणि ज्याच्या ते उपयोगात येण्याच्या कर्मात आहे तो त्याच्याकडे जाणार, ज्याच्या कर्मात नाही त्याला व्यर्थ त्या भांड्याचा अवयास धरू नये.
मग तोच हव्यास परिपूर्ण करण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. जिच्यावर मी मोहित झालो, तिच्या समवेत मला लग्न करायचं होतं, पण नकार दिला आणि म्हणूनच मनाच्या ठिकाणी इच्छा निर्माण झाली आणि तीच इच्छा परिपूर्ण करण्यासाठी हिच्यावर मी जबरदस्ती करत होतो.
दानवेश्वर चंड, ब्रह्मदेवानं निर्माण केलेली ही सृष्टी आहे. या सृष्टीत ज्या ज्या सजीवानं जन्म घेतला,
त्यानंतर खरा सत्यानाश केलाय, हे सुद्धा त्यांनाच बनविलंय.
माझं वक्तव्य आधी पूर्ण ऐकून घे आणि माझं बोलून झाल्यानंतर तुझं काय ते बोल.
पूर्णच करतो.
ब्रह्मदेवानं निर्माण केलेली ही सृष्टी, ब्रह्मदेवांनी निर्माण केलेली या सृष्टीत ज्या ज्या सजीवानं जन्म घेतला तो प्रत्येक सजीव आपल्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी झटतच असतो. इच्छा तुमच्या मनात निर्माण व्हावी आणि तुमची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी तुम्ही पावलं उचलावी. मी तुम्हाला दोष देणार नाही, कारण या सृष्टीचा नियम बोलतोय, बुद्धी कर्मानुसाधिनी. अर्थात तुमच्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी तुम्ही झटता, पण ज्याचा क्षात्रकुलात जन्म झाला तो जातिवंत क्षात्रवंत तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतोय, माझ्या या मरतभूमीत ही अराजकता तुम्ही निर्माण करू पाहता आणि म्हणूनच या भद्रावती नगरीत आजपर्यंत राजा भद्रसेनानं कधी अराजकता माजू दिली नाही, म्हणून तुम्हाला सांगतोय ही अराजकता थांबवा आणि इथून निघून जा.
तुम्ही काय म्हणालात? विनंती करता.
हा काय
तुम्हाला वाटतंय हो की या विनंतीचा फायदा तुम्हाला होईल?
एकंदरीत तुमच्याकडे पाहून मला तरी वाटतं या साऱ्याचा फायदा होणार नाही, पण तरी सुद्धा सामोपचार करतोय.
त्याची गरजच नाही. तेव्हा माझ्यावर ज्ञानाचा ज्ञानामृत किंवा त्याचा वर्षाव करू माझ्यात जर काही बदल होईल असं तुला वाटत असेल तर हा तुझा गैरसमज आहे.
म्हणजे
या विश्व आसमंताच्या ठाई जे माझ्या मनाला पटत माझ्या बुद्धीला वाटतं त्याप्रमाणे मी करतो, दुसऱ्याच्या सांगण्यावरून मी वागणारा नव्हे. तेव्हा हे सौंदर्य मला हवं आणि ते मिळविणार. इथं न थांबता जगायचं जर असेल सांगतोय तो.
दानवेश्वर चंड, तुम्ही दानवांचे राजा आहात. अर्थात जे काही बोलतात ना ते तुमच्या राजेपणाचंच बोला म्हणजे मिळविलात. कारण पाताळ भुवनात खऱ्या अर्थानं तुमचं अधिपत्य आहे, पाताळ भुवनात तुमची सत्ता आहे. मग असं असताना पाताळ भुवनाचा त्याग करून या मरतभूमीत ही कृती तुम्ही काय करता, हा प्रश्न मी तुम्हाला विचारणार नाही.
अरे
पण एका चार माझ्या नेत्रासमोर जो अधर्म घडतोय, एका स्त्रीचं जीवन तुम्ही उद्ध्वस्त करू पाहताय, अर्थात ही तुमची कृती माझ्या मताने अयोग्य आहे आणि म्हणून ते अयोग्य आहे ते जागच्या जागी थांबवण्यासाठी मी इथं उभा आहे.
जर का थांबविण्यासाठी आला असेल तर हे कधीही थांबणार नाही.
मग प्रश्न मिटला. सामोपचाराचा बोध आतापर्यंत तुम्हाला केला, पण मुळात मला वाटतं सामोपचाराचा अर्थ तुम्हाला कळलाच नाही आणि म्हणूनच ज्याला सामोपचाराचा अर्थ कळत नाही त्याच्याकडे आता मी सामोपचार करणार नाही. माझ्या शिष्टाईची आणि माझ्या सभ्यपणाची पहिली पायरी, या पहिल्या पायरीचा मी अवलंब केला. माझ्या मतानुसार तो आता व्यर्थ ठरला. तेव्हा या मराठभूमीत जर अशी अराजकता तुम्ही निर्माण करत असाल तर तुम्हाला प्रतिकार करून खऱ्या अर्थाने ही अराजकता मी थांबवणार असं मी म्हटलेलं नाही.
तू सभ्य आहेस नाही, याचं उदाहरण मी नक्की तुला इथून जाण्यापूर्वी देईनच देईन. या तुझ्या शब्दाला केवळ मी नक्की जागृत अवस्था प्राप्त करून देईन, त्याच वेळी इथून जाईन. पण न कळे जर का जगलो आणि तुझ्या समोर जर का उभा राहिलो तर तुला होताचा न होता मीच करेन.
न जाणं नकळे जगलो म्हणजे माझ्या समोर उभे राहिला तेव्हा जर ते मेलात की काय?
नाही नाही नाही, हा आपला गैरसमज आहे, हा आपला गैरसमज आहे.
मग ज्या पराक्रमाच्या जोरावर ही कृती तुम्ही केला, सामोपचाराचा बोध तुम्हाला केला, त्यावेळी पराक्रमाच्या मोठमोठ्या वल्गना केल्या आणि पराक्रमाची पहिली पायरी जी तुमची पटवून दिला तिथं माझ्या सामोपचाराची पायरी व्यर्थ ठरली.
वा,
म्हणून माझ्या पराक्रमानं मी तुम्हाला ललकारतोय तेव्हा म्हणताय जगलो तर उभा राहील. नेमका अर्थ तुमचा काय?
याला कारण आहे.
कारण का?
अरे तू सुद्धा एक वीर आहेस, मरण कुणालाही माहित नाही.
जरूर. हा,
तुझ्या हातून समजा तू पराक्रमी आहेस, मी मेलो तर गेलोच, पण राहिलो जिवंत तर च्या गोष्टी आहेत या.
काय आहे माहितीये का, आता जर इथं तुमचं माझं युद्ध विकोपाला पोचलं, तुम्ही जर जगलात तर मी ऐकून घे, तुम्ही जर जगलात तर मी नसेल, मी जगलो तर तुम्ही नसाल.
काय नाही जाणारच आहे, हे जाणारच आहे. काय
आता तुम्ही ते अनुसरून बोलतोय, पण माझ्या पराक्रमावर माझा विश्वास आहे, मी टाकलेल्या पावलांवर माझा विश्वास आहे. विश्वाच्या पाठीवर मृत्यू हे एकमेव शाश्वत सत्य होय. या विश्वात जो तो जन्माला आला तो एक ना एक दिवस मरणारच आहे. मृत्यूला लागतं ते फक्त निमित्त. कदाचित माझ्या मृत्यूला तू निमित्त ठरला असशील. हसत मुखानं स्वर्गाची एक एक पायरी चढे पंचप्राणापर्यंत या स्त्री जातीच्या रक्षणासाठी राजा भद्रसेन झटेल म्हटलं.
जावंच लागेल. पण तुझ्या प्रेताची पायघडी घालून हिला मी नक्कीच मिळेल.
मग माझ्या प्रेताची पायघडी जर का तू घालत असशील तर तुझ्या देहाची चिरपाड करण्यासाठी शुक्र बीजांकुर वर्णविना कठीणच झाला. वर्णविना वर्णविना वर्णवरे हे धारा तीर्थी, वर्णवरे हे, वर्णवरे हे, वर्णवरे हे धारा धारा तीर्थी, धारा तीर्थी, धारा तीर्थी, धारा तीर्थी, धारा तीर्थी, धारा तीर्थी, वीराचे म्हणून जाची, वीराचे म्हणून जाची. वर्णाविना कठीणच झाला. वर्णाविना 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 कठीणच झाला तो सत्यांकुर सत्यांकुर.
आहा दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. आहा वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू प्रकट, एक तू प्रकट आरसा सारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्याचा.
फक्त पायावर तुझा वार केलाय, जगण्याची संधी देतोय तुला. जगायचं असेल ते रक्त बाहेर निघालं, ते पापाचे लवलेश बाहेर निघाले म्हणतोय.
सभ्य तू होतास, हे काय केलं?
पायावर तुझा वार केला.
नशीब इथंच मारलं. अरे तुझ्यात जर हिंमत होती, तुझ्यात जर सामर्थ्य होतं, माझी मान उडवून दाखव.
मान तुझी आता उडवली नाही याच्या मुळाशी,
आता आणि बघू नको, आत्ता सांग.
तुझी मान आता उडवली नाही याच्या मुळाशी कारण आहे. मी तसा हुशार आहे,
कारण तुझ्याजवळ आहेतच, तू कारणाशिवाय आलेलाच नाही.
मी तसा हुशार आहे.
नाही, हुशारच आहे, पण केव्हा केव्हा हुशारी सुद्धा ना.
कसा तो सांगतो. हा, नडते म्हणायचं आहे का? आतापर्यंत माझ्या जीवनात तसं घडलेलं नाही.
हे काय केलं?
ज्यावेळी नडेल त्यावेळी त्या प्रसंगाला मी तोंड देईल.
मग हे काय केलं?
काय केलंस त्याचं उत्तर मागतोयस ना?
होय,
अरे तुझ्यावर परिस्थिती काय आणि तू उत्तर मागतोयस काय? ऐक सांगतो तुला, तुझ्या पायावर वार केला याच्या मुळाशी कारण आहे. मानेवर तुझ्या वार करणारच होतो, पण तुझ्याकडे पाहिलं ना कसाही असला तरी वातावरण निर्मिती करणारा दिसला.
हे कसाही नाही, कसाही नाही. जनुकुला जन्म झालाय. मी कसाही नाही, मी जसा आहे तसाच आहे.
मग जसा आहे तसाच कधीतरी माझ्या समोर तू उभा राहशील, त्यावेळी तरी निदान चांगलं बोलशील या अपेक्षेनं मानेवर नाही पायावर वार केला. जा.
ए! ए! पुन्हा येईन. जेव्हा येईन ना, आता ज्यावेळी तुझ्या समोर येईन परत, फक्त येताना सावधगिरीनच ये. ज्या ठिकाणी मिळशील त्या ठिकाणी होता का न होता हे जा रे.
माझ्या वडिलांची मला शिकवण आहे, मी नसती कुणाची आव्हानं स्वीकारत नाही.
आम्हाला सुद्धा बापाने, माझ्या आजोबाने शिकवलं.
हा, मी नसती कुणाची आव्हानं स्वीकारत नाही.
नसती
आता खऱ्या अर्थानं आव्हान करून जातोय, ज्यावेळी येणार त्यावेळी मी सावध असायला हवं. आव्हानाला प्रति आव्हान माझा स्वीकार.
वा वा.
कधीही कसाही केव्हाही कुठेही मी तुला घाबरत नाही. माझं काही ते करून घे.
मग ऐक, जे काय करायचंय ते घेणार नाही, तुला मी देऊनच जाईन.